लाडक्या बहिणींना एकत्र 3000 रुपये खात्यावर जमा होण्यास सुरुवात, यादीत नाव पहा. महाराष्ट्र राज्यातील लाखो महिला सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पुढील हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. नोव्हेंबर महिन्यापासून अनेक लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा न झाल्याने संभ्रम निर्माण झाला आहे. या विलंबामागची नेमकी कारणं आणि आगामी काळात महिलांना एकत्रित किती रक्कम मिळणार याचा सविस्तर आढावा खालीलप्रमाणे आहे. हप्ता लांबणीवर पडण्याची तांत्रिक कारणे. योजनेचे पैसे वेळेवर न मिळण्यामागे प्रामुख्याने आचारसंहितेचा अडथळा कारणीभूत ठरला आहे. निवडणुकांचा सिलसिला. राज्यात नुकत्याच विधानसभा निवडणुका पार पडल्या. त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था, नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांमुळे आचारसंहिता लागू होती. 29 महानगरपालिकांच्या निवडणुका. निवडणूक आयोगाने आता राज्यातील 29 मोठ्या महानगरपालिकांच्या निवडणुकांचे बिगुल वाजवले आहे. या नियमानुसार आचारसंहिता लागू असताना सरकार कोणत्याही थेट लाभ हस्तांतरण योजनेद्वारे नवीन निधी वितरित करू शकत नाही. यामुळे डिसेंबर महिन्यातही निधी वाटपात अडचणी येत आहे. मकर संक्रांतीला मिळणार तिळगुळ भेट. जर डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत आचारसंहितेचे निर्बंध शिथिल झाले नाहीत, तर राज्य सरकार जानेवारी 2026मध्ये मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर एकत्रित निधी देण्याच्या विचारात आहे. अपेक्षित रकमेचे गणित. अनेक महिलांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे मिळालेले नाहीत. अशा परिस्थितीत जानेवारीचा हप्ता मिळवून एकत्रित रक्कम खालीलप्रमाणे असू शकते. महिना, हप्ता आणि रक्कम. नोव्हेंबर थकीत 1500, डिसेंबर थकीत 1500, जानेवारी चालू 1500, एकूण मिळणारी रक्कम 4500. लाभार्थींनी करायच्या महत्त्वाच्या गोष्टी. निधी जमा होण्यास सुरुवात झाल्यावर कोणतीही अडचण येऊ नये म्हणूनच महिलांनी खालील बाबींची खात्री करून घेणे या ठिकाणी आवश्यक आहे. बँक खाते सक्रिय ठेवणे. तुमचे बँक खाते इनॲक्टिव्ह नसावे, त्यासाठी खात्यात छोटे मोठे व्यवहार करत राहा. आधार सीडिंग. तुमचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे अनिवार्य आहे. आधार लिंक नसल्यास डीबीटीद्वारे पैसे जमा होणार नाहीत. DBT status. बँकेत जाऊन किंवा ऑनलाईन माध्यमातून तुमचे बँक खाते थेट लाभ हस्तांतरणासाठी पात्र असल्याची या ठिकाणी खात्री करा. निष्कर्ष. राज्य सरकार आचारसंहितेचा काळ संपल्यानंतर प्रलंबित निधी वितरित करण्यासाठी कटिबद्ध आहे. तांत्रिक प्रक्रिया पूर्ण होताच सरकार अधिकृत घोषणा करेल. तोपर्यंत लाभार्थ्यांनी अफवांवर विश्वास न ठेवता आपले बँक KYC update ठेवा. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन सरकारी योजनांविषयी माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.